श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी आलेलं आहे हरतालिकेचं व्रत. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात आणि त्याचबरोबर त्या कुमारिका मुली आहेत तर त्या चांगला पती प्राप्त व्हावा यासाठी हे व्रत करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका व्रत हे केलं जातं. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि या पूजेसोबतच वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. 108 तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर आपण केला तर कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घराची भरभराट होऊन दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला देखील विसरू नका. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे, कुठेही मंदिरात जाण्याची गरज नाही. परंतु हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असायला हवं किंवा मग आपण वाळूचं शिवलिंग हे तयार करत असतो. ज्या स्त्रियांना वाळू भेटणार नाही त्यांनी मातीचा महादेव बनवला म्हणजे पार्थिव शिवलिंग बनवलं तरी सुद्धा चालेल. तर पहा, तुम्ही कणकेचा महादेव देखील बनवू शकता किंवा एखाद्या कुंडीमध्ये माती असते त्या मातीची महादेव जरी तुम्ही बनवला तरी सुद्धा चालेल. कारण पहा, शेवटी भक्ती महत्त्वाची असते. जर तुम्हाला या दिवशी वाळू भेटली नाही तर तुम्ही या जे शिवलिंग आहेत तर ते तयार करून त्याची पूजा करू शकता. तर पहा, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरातली देवघरातली पूजा अर्चा करून घ्यायची आहे. यानंतर हरतालिकेची पूजा मांडणीसुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जो हा काही उपाय आहे तर तो करायचा आहे. हरतालिकेची पूजा जेवढी सकाळी तुम्हाला करता येईल तेवढी तुम्हाला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, पूजा मांडणी करण्या अगोदर आपल्याला कोणतेही फळ किंवा उपवासाचे पदार्थ हे सेवन करायचे नाही. ज्यावेळेस आपली पूजा मांडणी होईल त्यानंतरच उपवासाचे पदार्थ जे आहेत त्यामध्ये तुम्ही फलहार घेऊ शकता. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही आणि आपल्या इच्छा ह्या पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर असे प्रयत्न हे करत असतो, परंतु कधी कधी असं होतं की आपण कितीही कष्ट, कितीही प्रयत्न, कितीही मेहनत केली तरीसुद्धा आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती अपूर्णच राहते. जेव्हा अशा विशिष्ट तिथी असतात आणि या विशिष्ट तिथीवरती आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत जेव्हा आपण काही उपाय करतो तर त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होते. कारण विशेष तिथीवरती दैवशक्ती ही जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असते आणि या वेळेमध्ये आपण काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. मग ही इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, नवऱ्याच्या प्रगतीबद्दल असेल, कोणत्याही प्रकारची तुमची इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण हा जर उपाय केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये जी लक्ष्मी आहे तर ती सुद्धा स्थिर राहायला सुरुवात होते. कारण हरतालिका हे व्रत वर्षातून एकदाच येते आणि हे व्रत जे आहे तर ते सर्वात कठीण व्रत मानलं जातं. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला 108 तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ घेताना आपल्याला अखंड घ्यायचे आहेत, कुठे तुटले फुटलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. हरतालिकेची पूजा मांडून झाल्यानंतर तिथे आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. 108 तांदळाचे दाणे तुमच्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुमच्या हाताची मूठ तुम्हाला बंद करून ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि मनोमन तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर 108 तांदळांमधला एक एक दाणा तुम्हाला हातामध्ये घेऊन महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय असं म्हणायचं, एक तांदळाचा दाणा अर्पण करायचा, दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं, तो अर्पण करायचा. असं 108 वेळा आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत हे 108 तांदळाचे दाणे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता हे तांदूळ तुम्ही आज अर्पण केले तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तर ते त्या पिंडीवरून काढून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस खीर बनवताल किंवा तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये हे तांदूळ टाकून द्यायचे आहेत. तर पहा, शिवलिंगावरती एक बेलाचं पान अर्पण करायचं, त्यानंतर हे एक एक तांदळाचा दाणा तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकता. आणि हे तांदूळ जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे नाही, ते आपल्याला आपल्या घरातच आपल्या खाण्यामध्ये वापरायचे आहेत. आज शेवटी तुमचा एक तांदूळ राहील, तो तांदूळ अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला शिव महादेवाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे.
त्याचबरोबर दुसरा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपायसुद्धा कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी तुम्ही करू शकता. तर पहा, तुम्ही कितीही महादेवाची पिंड घरी बनवलेली असेल, घरामध्ये तुम्ही पूजा केलेली असेल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. कारण मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेमध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तर ते त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला पटकन भेटत असते. हा जो उपाय सांगणार आहे मी तो तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. ह्या सुपाऱ्या घेताना चांगल्या घ्या, कुठे किडलेल्या असतील किंवा आधी पूजेमध्ये वापरलेल्या असतील अशा घेऊ नका. घेऊन जाताना आपल्याला एक लोटा जलसुद्धा पाण्याने भरून घेऊन जायचं आहे. एक लोटा जल महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि ह्या 2 सुपाऱ्या तिथे तुम्हाला अर्पण करायच्या आहे. या 2 सुपाऱ्या जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करणार आहात तेव्हा सुद्धा तुम्हाला तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांना सुद्धा याचं फळ अतिशय शीघ्र प्राप्त झालेलं आहे. म्हणून तुम्हाला हा एक उपाय देखील या दिवशी तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. तुमची इच्छा कशाबद्दल सुद्धा असू द्या, तुमची नोकरीमध्ये प्रमोशन होण्यासाठी किंवा नोकरी प्राप्त होत नाही, नोकरी प्राप्त होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा इतर कोणत्याही गोष्टीची इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, असे हे 2 अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्याला करायचे आहेत. हे उपाय केल्याने सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.